भगवंताजवळ काय मागाव परमात्मा कसा असतो म्हणून विचारलं तर काय सांगता येईल तो तर नाम रूप आणि गुण यांच्या अतीत आहे म्हणून आपल्या भावनेने जसा पाहावा तसा तो आहे असं सांगता येईल म्हणजेच सर्व काही आपल्या भावनेवर आहे आपण त्याच्याजवळ काहीही मागितलं तरी तो द्यायला तयार असतो आपण विषय मागितले तर तो देत नाही असं नाही पण त्याबरोबरच त्याचं फळ म्हणून सुखदुःखही आपल्याला भोगावी लागतात म्हणून काही मागायचं झालं तर ते विचार करून मागावं एक गृहस्थ दमून एका झाडाखाली बसला ते झाड कल्पवृक्षाचं होत तो सहज म्हणाला इथे आता मला प्यायला पाणी मिळालं तर फार चांगलं होईल असं म्हणतास त्याला पाणी मिळालं पुढे आता आणखी काही खायला मिळालं तर बरं असं म्हणताच त्याला खायला मिळालं त्यावर त्याला विश्रांती घ्यावीशी वाटली आणि तसं म्हणताच त्याची निजण्याचीही सोय झाली पुढे त्याला वाटलं की आता इतकं सर्व मिळालं तेव्हा इथे माझी बायको मुले असती तर मजा आली असती असं म्हणताच ती तिथं आली एवढं झाल्यावर त्याला वाटलं आपण जी इच्छा केली ते सर्व मिळालं तर आता इथे मला मरण आलं तर असं म्हणताच तो मरण पावला म्हणून पाय की विषय मागत गेले तर त्यापासून विषयच वाढत जातात तेव्हा ज्यामुळे आपलं कल्याण होईल असं मागावं एका भिकाऱ्याला राजा म्हणाला की तुला काय मागायचं असेल ते माग त्याने आपल्याला पांघरायला घोंगडी मागितली समर्थ द्यायला भेटल्यावर त्याच्याजवळ काय मागायचं हे नीट विचार करून मागाव म्हणूनच भगवंतापाशी त्याच्या भक्तीची याचना करावी ही मागितल्याने आपल्याला समाधान मिळतं आणि दुसरं काही मागण्याची इच्छा होत नाही भगवंताचे अवतार केव्हा झाले आहेत तर भक्तांकरिताच देवाला अवतार घ्यावे लागले आहेत अवतार घेतल्यावर नुसतं भक्तांचंच काम होतं असं नाही तर त्यामुळे इतरांनाही देव आहे ही भावना निर्माण होते आपण त्याला शरण जाऊन त्याचं होऊन राहावं म्हणजे आपल्याला मग इतर कोणत्याही बाबतीत काळजी करण्याचं कारण उरत नाही भगवंत हा अत्यंत दयाळू आहे लोखंडाने परिसाला मारलं तरी त्याचं सोनच पंत त्याप्रमाणे भगवंताने भरताला भाऊ म्हणून तारला विभीषण शरण आला म्हणून त्याला तारला, तारला। आणि रावणाला शत्रू म्हणूनही तारला पण त्याने सोडले कुणालाच नाही असा भगवंत जोडायला नामाशिवाय दुसरा कोणता सोपा उपाय नाही श्री राम जय श्री राम जय जय राम जय राम जय जय राम Shri Ram Jai Ram Jai Jai Ram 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 श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय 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 राम